प्रेम बायला तिकडं. हो हो सगळे सगळे.
कोकणवासी सर्व आलेले. कोकणात दिसणार आहे असं कळलं मला. दिस हा दिसेल एका दिवस.
हो, पुढच्या महिन्यातच पळणार. त्यांच्या इच्छा खातीर पळवायचं आपल्याला. जसं आपल्याला गट कडनी निघत नाही काही लोकांना, आपला बैल फायनल एक नंबरने कडनी करतोय म्हणलं ते पब्लिकने साथ दिल्यामुळेच करतोय. आणि आतून जर गाडी वाढणार, गाडीला बैल असेल आणि तर बाकी आता डावीने काय भिताडे गाडी करणारच होती एक नंबर.
विशेष नाही.
तिची ना तेव्हा सर होते, सरांची रिॲक्शन, सरांचं बोलणं, सरांची मजा मस्ती हे आता कुठेतरी मिस होते कुठेतरी. सरांची उणी भासली काल हम्म.
शंभर टक्के म्हणजे
बघा त्याला बघा एवढी गर्दी नसते तरी चिपळूणमध्ये हिरोला लाजूला एवढी गर्दी होती.
सेलिब्रिटीज एक प्रकारे.
Celebrity celebrity.
नमस्कार, आज पण आलाय मैदानात.
नमस्कार. हो,
बर बर, आज कसं काय नियोजन कुणासोबत पडलं काय?
आज त्या राजा बरोबर आहे आपलं दुसरा इथलाच बाई कुठला तरी राजा आहे तो.
कुठला? बर बर, कशी पाहिली जोडी गाठायला काय?
चांगली गाडी पळाली.
हां, काय गॅपवर काय कालच एक नंबर केला.
नाही, कालच एक नंबर केला. काय आलं, अं, कालचं नियोजन हे अच- अचानक ठरलं होतं, कारण आपला मोन्या जगदाळे काही झालं तरी आपला भाऊ आहे, त्याच्या गावात मैदान, त्याच्याच बैल म्हणजे त्या तो मालकच आहे बैलाचा, त्याच्यामुळे अचानक ठरलं तिथे गाडी आणायची आणि ह्या वासराला शब्द दिला होता आपण, त्याच्यामुळे मग हा शब्द आपण शब्द पाळतो आणि बैल आपला नाराज करत नाही.
बर बर बर. हम्म.
बैल तिथं मोन्याच्या घरी रात्री बांधला आम्ही, आमचं दीड वाजेपर्यंत चाललं होतं की हाणायचं का नाही हाणायचं नाही का वासरू, पण बैल डायरेक्ट उकरायला लागला ते रात्री. सकाळी धुतला तर उड्या मारत होतो, इथं गुरुसाळ्यात राहिलो आम्ही, त्यामुळे म्हणलं आता बैल फ्रेश आहे आपला.
बर. हम्म.
हम्म. आणि आता मैदानावर नाही काढणार लवकर सोळा तारखेपर्यंत, त्याच्यामुळं काढलाच.
बर. अं, कनामाई केसरी काल मैदान झालं, खूप सुंदर असं कडनं पडली जोडी म्हणावं लागेल.
हम्म. हो,
काय सांगाल?
बैल आपलं डावीने आले की तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांना माहिती.
विषय नाही, पब्लिक ना आलं तर लय स्पीड डबल होते म्हणावं लागेल.
हां, पब्लिक नाही आलं की विषय संपला. एक नंबर करणार माहितीच होतं, सकाळी सांगितलं छोट्याने.
हा, आणि ते सिद्ध केलं त्यानं.
हम्म. हम्म.
काय प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया काय येते आज म्हणजे?
नाही, बरेच जण म्हणले आता बैल पळायला इथून मागं बी दोन दिसाड पळायला येतो, रोज पळतोय बैल.
अं, पेडगावला पण मला वाटते सलग दोन दिवस
हा, त्याच्यामुळे काय होतं आणि कुठंतरी सगळ्यांची मनं जपायला लागतात आपल्याला. आपली पोरं आहेत सगळी, का बैलाच्या मागं राब राब राबत्यात. त्यांच्या गावातलं मैदान होतं मण्याच्या, त्याच्यामुळे आपण काल अचानक निर्णय घेतला तिथं पळवायचं नाही तर आजच पळणार होतो आम्ही, असं आलं.
किती दोन हजार पंचवीस लयच लकी म्हणावं लागेल. काय किती किती गुलाल झाले नऊ दिवसात?
हा, आता नशिबात झालं की एक तारखेला एक झाला, तीन तारखेला एक झाला, परत पाचला झाला,
मला वाटते चार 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 गुलाल तर झाले असतील नऊ दिवसामध्ये.
हा चार पाच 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 सहा गुलाल झाले.
चिपळूणमध्ये काय रिस्पॉन्स पब्लिकचा तिकडे गेलेला आहे भयान पब्लिक आहे.
लय लय तुफान पब्लिक तिकडं, लय लय प्रेम बायला तिकडं. हो हो सगळे सगळे.
कोकणवासी सर्व आलेले. कोकणात दिसणार आहे असं कळलं मला. दिस हा दिसेल एका दिवस
हो, पुढच्या महिन्यातच पळणार. त्यांच्या इच्छा खातीर पळवायचं आपल्याला.
म्हणजे दिसणार.
हो, दिसणार.
बर बर. कसं कोकण अं, मा- माणसं म्हणतात ते नारळासारखी असतात ते.
नाही नाही, खरंच जीव लावणारी माणसं आहेत ती.
हा,
आपल्याला तिकडे गेलो तर एकाने त्रास नाही दिला, काही नाही दिलं. आणि बैलाला तुफान, एक एक माणूस चार चार तास बैल बघत होता एकाच जागे उभे राहून, हा कंटिन्यू.
कंटिन्युअस.
त्यांचं मन नव्हतं भरत, पण आता बैलाने आपलं खाल्लं नव्हतं. आमची इच्छा होती की तिथं अजून एक रात्र बैल थांबवायचा, स्वतः आमची इच्छा होती, कारण त्या भागातल्या लोकांना इकडे येता येत नाही, त्याचे पॅन फॅमिली तिकडची सगळी लई प्रेम.
बर.
मन भरून आलं.
हो, मन भरून आलं. तिथलं पब्लिक बघून लय मन भरून आलं.
अप्रतिम अशी जोडी पब्लिकनं पडली.
हो.
अं, कसं काय आजकाल असं पाहायला भेटते की अं, एक प्रकारे जे फॅन फॅमिली झाली, प्रेक्षक झाले, ते पण साथ देतात म्हणावं लागेल, कारण अं, तुम्हाला ते जाणवलं असेल दोन तीन मैदान झाले.
हो का, सहजासह मला काय म्हणायचं, सहजासह आपल्याला गट कडनी निघत नाही काही लोकांना. आपला बैल फायनल एक नंबरने कडनी करतोय म्हणलं ते पब्लिकने साथ दिल्यामुळेच करतोय. आणि आतून जर गाडी वाढणार, गाडीला बैल असेल आणि तर बाकी आता डावीने काय भिताडे गाडी करणारच होती एक नंबर.
विशेष नाही. अं, कसं नियोजन अचानक ठरलेलं तुम्ही म्हणाल, अं, कसं काय झ- झालेलं?
हो, नियोजन काय झालं माहिती आहे का, आता तुम्हाला खरी हिस्ट्री सांगतो. मोन्या जगदाळे हा मूळ गराड्यातला राहणारा मुलगा.
बर.
दोन हजार बावीसला बावीसला आमची ओळख झाली. त्याचं गुऱ्हाळं होतं म्हणजे नाही का बाणेरमध्ये आमच्या शेजारच्या गावात. तिथून पुढं त्याला कळलं बकासूर सूसमध्ये असतो. नंतर आमची ते ह्याच्या सिस्टीमवरनं ओळख झाली. ओळख झाल्याच्या नंतर जेवढा मोहिल प्रेम करतो ना, म्हणजे सगळे प्रे पोरं प्रेम करतात बैलावर, पण त्याच पोरांमध्ये मोन्या पण येतो. आणि मोन्याच्या गावातलं मैदान मागच्या वर्षी आम्ही पळालो नव्हतो, काही अडचणी आल्या त्या.
बर.
पण ह्यावेळेस मोन्याचे डायरेक्ट म्हणजे नाही का अक्षरशः फायनलला एक नंबर केल्यानंतर मोन्याच्या डोळ्यात पाणी आलं. एवढं गावातच ठेवायची होती, फक्त गावात एक नंबर करायचं होतं त्याला, आणि तो बैल पूर्ण केले त्याने.
अं, ती इच्छा पूर्ण झाली. अ, अपराजित जोडी सर्जन बकासूर ज्या ज्या वेळेस पाहिले त्यावेळेस गुलाल घेतलाय फायनलचा.
हो, फायनलला. हो,
काय काय आठवण येते त्या जोडीची, म्हणजे अ, प्रत्येक वेळेस जाईल तेव्हा ती म्हणजे नाराज कधी करत नाही जोडी.
ही जोडी पळायची ना तेव्हा सर होते. सरांचे रिॲक्शन, सरांचं बोलणं, सरांची मजा मस्ती हे आता कुठेतरी मिस होते कुठेतरी.
गुलाल घेतल्यावर काय सर काय म्हणायचे?
गुलाल घेतलं काय मोईल मोईल आणि त्यांचं गळ्यात हात टाकून म्हणजे नाही का भोवायचं आमच्या अष्टा मस्करी तशी तिथे तिथल्या तिथे, पण मजा यायची.
हां,
पण काल एवढं सरांची उणी भासली काल तिथं.
शंभर टक्के.
हम्म.
म्हणजे अ, काय आहे, बकासूरनं सर्व काय कमवून दिलंय, म्हणजे प्रेम अ, सर्व प्रेक्षकांचं, सर्व म्हणजे जाईल तिथं ओळख आहे.
हो,
काय सांगशील, म्हणजे अ, हे बैलगाडी क्षेत्रात नसता तर एवढी ओळख झाली असती?
हे मी कुठल्याही आज कुठल्याही क्षेत्रात असतो किंवा मी मोईल मामा झाले, बाकी पोरं आमची, कोणी ओळखलं पण नसतं हो, वैभव साळुंके कुठं, तर मोईल धुमाळ कुठं, तिकडं मुळशी सुसगाव, कोणाला माहिती पण नव्हतं. ह्याच क्षेत्रात फक्त हे प्रेम भेटू शकतं, हे क्षेत्र आहे ते शंभर टक्के.
शं शंभर टक्के.
बाकी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला आहे ना, तुम्ही एखाद्या हिरोला पण बघा, त्याला बघा एवढी गर्दी नसते. त्या चिपळूणमध्ये हिरोला लाजूला एवढी गर्दी होती.
सेलिब्रिटीज एक प्रकारे.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी
आणि अ, काय म्हणजे तुम्ही एकदम क्लोजली बघितलं त्याला जवळून, काय म्हणजे अ, काय एवढं सातत्य, दोन हजार बावीस झालं, तेवीस झालं, चोवीस झालं, दोन हजार पंचवीस पण तसंच आहे.
हम्म.
काय म्हणजे एवढं सातत्य कसं?
नाही, सातत्य म्हणजे तो देव आहे डायरेक्ट. म्हणजे तुम्हाला खोटं नाही आता तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही म्हणजे नाही का बाकीचे पण बैल आहेत आमच्या गोट्यावरती, आणि त्या बैलांचे आम्ही एक फेरा निघलो ते बैल के काय करतात, फासफूस करतात, दमतात, ह्याचं असं काहीच नाही हो,
म्हणजे असं दम वगैरे लागणे काहीच.
काहीच नाही. आणि म्हणजे नाही का कुठल्याही आता जर बैल दोन दोन दहा बारा दिवस झाला बैल मारायला लागला, पण त्याला पूजायला जर एखाद्या नाही का म्हणजे कुठले कोणाच्या घरातली आई असेल वगैरे ना, आमच्या म्हणजे आमचे काकू वगैरे असेल, तर बैल त्यांच्यावर धावत नाही.
त्यांना काहीच करत नाही, त्यांना पूजून व्यवस्थित देतो, धराय पण लागत नाही त्याला.
म्हणजे एवढी समज अं,
हा, एवढी समज आणि नाही, देवच आहे तो. एखाद्या म्हणजे बैलगाड्या क्षेत्रातलं तर सगळ्या देवच म्हणतात. चांगले मोठे मोठे गाडा मालक ज्यांच्या यांच्यात आयुष्य गेले ते पाया पडतात आलेल्या बाकीच्या. आपण काय, हो तेच कमवले आपण, आपल्या बैलाने कमवून दिलं आपल्याला.
तेच कमवले. अं, आता डायरेक्ट आता सोळाला का?
हा, आता सोळा कराडच्या इथं.
कराडच्या इथे मैदान आहे, मोठं मैदान आहे.
हम्म.
पाच लाख काहीतरी मला वाटते बक्षीस आहे.
हो, पाच लाख आहे पहिला.
काय त्या भागात गेल्यावर तिथं पण अं, मला वाटते मैब्याची आणि त्याची जोडी पडली कडन, काय जबरदस्त स्पीड लागलं मला.
हो, गाडी फायनल राहिली, गाडी कडनी पळाली. जो आतला बैल आहे तो बाहेरून पळला माहिती आहे.
मैब्या पहिल्यासारखं ज्यावेळेस अं, रुस्तम हिंद केस
हो, उजव्या खांदी त्याला पुढ पहिल्यासारखा स्पीड लागला. तिथं बी आमचं थोडंसं अंधारामुळे गाडी लॉबी झाली, तिथं एक नंबर आपला झाला असता असं.
रुस्तम हिंद केसरी मैदान झालं, तिथं ज्या पद्धतीने स्पीड लागली ती स्पीड लागलं का गाडीला?
हम्म. हो, लागलं लागलं, हो लागलं.
शंभर टक्के. सर काय फायनल नंतर काय प्रतिक्रिया काय होते सरांचे काय?
त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं सरांच्या.
हा.
हम्म. बैल एवढा आहे तिथून हे होऊन बैल उठून पळाला.
अं, दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुम्हाला यश मिळत राहू.